चैतन्यानं भरलेली व सळसळती अशी ही शिवस्वराज्य यात्रा आज आपल्या मान तालुक्याच्या परिवर्तनासाठी या ठिकाणी आलेली आहे आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा राज्यभर परिवर्तन करते त्या आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, मंचावरील सर्व सन्माननीय माझे सहकारी नेते मंडळी, समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी, वडीलधारी सर्व माझी आणि माझ्या तरुण मित्रांनो, मी लोकसभेला आपला प्रचार प्रमुख होतो, त्यावेळी आपण मिशी काढली, बरोबर आहे का? आता राहिली दाढी आणि यासाठी ही शिवस्वराज्य यात्रा तुमच्या या मतदारसंघामध्ये आलेली आहे. मी या तालुक्याचा निरीक्षक आहे. लोकसभेमध्ये आपण अभूतपूर्व असं यश घेतलं. धैर्यशील भैयाचा मी प्रचार प्रमुख होतो आणि आपण या दोन तालुक्यामधून पाठीमागे राहिल्यानंतर जयंत पाटील साहेबांनी माझी या तालुक्याच्या विशेष निरीक्षकपदी नेमणूक केलेली आहे. आणि मग आपल्याला कार्यक्रम पक्का करायचा आहे, बरोबर आहे का? सगळ्या तालुक्यामध्ये फिरत असताना मित्रांनो, एखाद्या माणसाला जर सातत्यानं सत्ता आपण दिली तर तो माणूस माजूर आणि शिरजोर होतो. हा माणूस विकृत आहे, हा माणूस मनानं अपंग आहे. आता याचा अर्धा भाग आपण फलटणचा तोडलेला आहे आणि जो माणूस मनानं अपंग असतो तो निश्चितपणानं अत्याचाराच्या आणि अन्यायाच्या बाजूला जातो. तालुक्यामध्ये फिरत असताना अनेक ठिकाणी अनेक प्रकारे तहसीलदार असेल, पोलीस प्रशासन असेल, अगदी ईडी सुद्धा असेल, आपण मायणीचं प्रकरण तुम्ही सगळ्यांनी टीव्हीच्या माध्यमातून किंवा तुषार खरातच्या चॅनलच्या माध्यमातून ते पाहिलं असेल. घरामध्ये लहान लहान मुलं होती, त्यांना गॅस सुद्धा बारा तास पेटवू दिला नाही, बरोबर आहे का? आणि ही <clears throat> कसली सत्तेची मस्ती. हा तर माणूस राम रामाच्या पार्टीत आहे. राम असा होता का? राम दशरथाच्या पोटी जन्माला आला होता. हा माणूस कुणाच्या रावणाच्या पोटी जन्माला आलाय का काय? बरोबर आहे का? तुमचा थोडा आळस घालवावा लागेल. मी काय देशावर राज्यावर बोलणार नाही. माझी नेमणूक फक्त इथल्या या दाढीवाल्यासाठी केलेली आहे. आणि मग त्या माणसाचे या तालुक्यामध्ये अन्याय, अत्याचार आणि कायमस्वरूपी तुम्हाला इथलं आश्वासन देणं की जणू काय हा माणूस सगळ्या राज्याला पाणी वाटतोय, पाणी हा पोटातच घेऊन फिरतोय का काय, मला शंका वाटतीये. लागेल त्याला पाणी देतोय, त्याचा नेता त्याचे बहादर वरचा तो तर धरणं भरतोय नाही. हे सगळं गडी आपल्या पोटातच पाणी घेऊन फिरतायत. मित्रांनो, कुणीतरी तुमच्या हक्काचा, तळमळीचा, तुमच्या विचाराचा आणि तुमच्यामधीलच माणूस असल्याशिवाय, कुणाच्या तरी अंतःकरणाला भिडल्याशिवाय, कुणाच्या तरी आतड्याला पीळ पडल्याशिवाय तुमच्या भलं का पंधरा वर्षामध्ये झालं नाही? का आपल्या मागचं दारिद्र्य हटलं नाही? आजच का सरकारचा हा पैसा, लाडकी बहीण असेल, भाऊ असेल, काय त्याला नाव काय असेल, हे सरकारी पैशाचं वाटप आहे. दुसरा याचा काय उद्देश आहे? आणि मग जर तुमचं पंधरा पंधरा वर्षाचं काम चांगलं असतं तर साड्या वाटप, पैसे वाटप, तेही सरकारच्या माध्यमातून आपल्याच घरातून गेलेला हा पैसा. आणि मित्रांनो, म्हणून निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी बदल करायचा आहे आणि बदल करण्यासाठी या ठिकाणची ही यात्रा जयंत पाटील साहेब घेऊन आलेले आहेत. पवार साहेबांच्या विचारानं या राज्यामध्ये एक प्रचंड मोठं बदलाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि कोणताही मतदारसंघ त्या वाचून आता बाजूला राहणार नाही अशी परिस्थिती आहे. इथं आपल्यामध्ये चार दोन मंडळी इच्छुक आहे. पवार साहेब, जयंत पाटील साहेब नक्की योग्य निर्णय घेतील, परंतु जर समजा नाही भेटलं तर तुमच्यातलाही तरुण एखादा दिला तर त्याला निवडून देण्याची तुमची तयारी आहे का नाही? हात वर करून सांगा, या वेळेला बदल हा घडणारच. आणि म्हणून मित्रांनो, निश्चितपणाने इच्छुक असणं ही बदलाची नांदी आहे. इच्छुक हे असलेच पाहिजे, पण आपल्यामध्ये तोही फेअर पाहिजे. कारण हा तालुका दोन तालुक्यामध्ये गटातटामध्ये विभागलेला आहे. फक्त एकत्र यायचं आहे आणि एकत्र आलं की निश्चितपणाने या ठिकाणी परिवर्तन आहे. मी अनेक ठिकाणी जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त गावामध्ये मी येऊन गेलेलो आहे. अजूनही माझा काय भाग फिरायचा राहिलेला आहे आणि तो भाग फिरून झाल्यानंतर निश्चितपणाने आपण एका टप्प्यावरती येऊ आणि इथला उमेदवार हा आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडून आणायचा आहे, बदल करायचा आहे ही तुम्हाला खात्री देतो. आणि त्यासाठी मी तुमच्याबरोबर एक सहकारी म्हणून, एक मित्र म्हणून, एक दोस्त म्हणून, तुमचा मुलगा म्हणून तुमच्या बरोबर राहणार आहे. आपण सगळ्यांनी मिळून मंचावरती जरी आज प्रत्येकाची अपेक्षा इच्छा असली तरी योग्य निर्णय पवार साहेब सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतील आणि आपल्या पुढं एक आणि एकच उमेदवार येईल आणि त्याचं नाव असेल शरदचंद्रजी पवार साहेब. एवढा एकच विचार घेऊन आपण या ठिकाणी जायचं आहे. आपण एवढ्या भव्य संख्येने आलात आणि आम्हाला निश्चितपणानं या ठिकाणी खात्री दिली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.